प्रकारच्या शिक्षा त्यांना दिल्या जातात. मग ह्या शिक्षा देण्यासाठी काय तंत्र असते का राखायचे? काही मर्यादा असतात, त्या कशा राखल्या जातात? काय सांगाल याबाबत?
करायचे. मला जे पण ओळखीचे लोक मिळायचे ते सांगायचे की तू नोकरी लागली तर खूप भाग्यवान.
हं, हं.
भाग्यवान हा शब्द मला आजही कानात फिरतो.
हां.
खूप लक्की आहात, खूप लवकर जॉबला लागला.
नमस्कार, मी विशाल सोनवणे आणि नवरात्र उत्सवानिमित्त चालू असलेल्या आपल्या मुलाखतीच्या सत्रामध्ये आज आपण आदर्श शिक्षिका यांची परत एक नवीन मुलाखत घेणार आहोत. जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध विद्यार्थ्यांना आत्मविश्वास देऊन त्या विद्यार्थ्यांना त्यांनी अनेक ठिकाणी मदत करत उच्च शिक्षणासाठी प्रवृत्त केलेलं आहे आणि मॅडमला आता सध्या आदर्श शिक्षक पुरस्कार देखील शासनाच्या माध्यमातून मिळाला आहे आणि विशेष म्हणजे साहित्यिक चळवळीमध्ये देखील मॅडमचा मोठ्या प्रमाणावर सहभाग आपल्याला बघायला मिळत आहे. तर माझ्यासोबत आहे गजबे मॅडम आहे. मॅडमकडनं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया त्यांच्या शैक्षणिक पार्श्वभूमी असतील किंवा इतर सगळ्या शैक्षणिक क्षेत्राच्या काय काय गोष्टी असतील त्या सर्व आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मॅडम, सर्वप्रथम तुमचं मी अभिनंदन करतो की तुम्हाला आदर्श शिक्षिका हा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल परत एकदा तुमचं अभिनंदन करतो. मॅडम, मला सांगा, सुरुवातीला तुम्ही जेव्हा शिक्षण घेतलं, आता हे शिक्षण सगळं घेत असताना प्रथम शिक्षणाची तुमची पार्श्वभूमी काय आणि तुमचं शिक्षण कशा पद्धतीनं पूर्ण झालंय काय?
प्रथम आपलं धन्यवाद आणि वेलकमसुद्धा. आता जो तुम्ही मला प्रश्न विचारला की माझी शैक्षणिक पार्श्वभूमी, आता लहानपणापासूनच काय झालं की माझ्या घरी माझे वडीलच शिक्षक होते, त्यामुळे त्यामुळे मला शिक्षणाची पार्श्वभूमी माझ्या घरातूनच मिळाली.
हां.
आणि बरेच क्षेत्र असतात की आपण तिथं जॉब करू शकतो, पण काय झालं, घरात चार बहिणी होतो आम्ही आणि आपल्याला माहिती जुना काळ हा गरिबीचा होता आणि आपले आईवडील इतका पैसा त्यावेळी लावू शकत नव नव्हते, त्याच्यामुळे शिक्षणाचा वारसा हा घरापासूनच मिळाला.
हां. बरोबर. हां. बरोबर. खर्च नाही करू शकत.
डोक्यात फक्त होतं दुसऱ्यांना पाहिजे इंजिनियर, डॉक्टर. तेव्हा वाटायचं कुठंतरी लहानपणी की आपण इंजिनियर व्हावं, पण आर्थिक पाठबळ आपलं तेवढं सबळ नसल्यामुळे मग मी नंतर शिक्षण हे क्षेत्र निवडलं आणि त्यातच मी माझं करिअर केलं.
हां, हां. हं, हं. नव्हतं. हां.
आणि विशेष तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की आम्ही चौघी बहिणी शिक्षक आहोत.
वाह! छान. आत्ता जसं तुम्ही सांगितलं की घरातील वातावरण सगळं शिक्षित होतं अगोदरपासनं आणि त्यानंतर तुम्ही शिक्षक हा एक तुमचा काय जो असेल तो पेशा निवडला.
पेशा निवडला. हां, पेशा.
पण तुमचं जे प्राथमिक शिक्षण झालं असेल किंवा कॉलेजचं शिक्षण झालं असेल, ग्रॅज्युएशन झाले आणि शिक्षक बनायचं म्हणल्यावर तुम्हाला डी एड बी एड केल्याशिवाय ते होता येत नाही. हे जे तुमचं पहिल्यापासून डी एडपर्यंतचं शिक्षण झालं, हे कशा पद्धतीनं पूर्ण झालं?
सुरुवातीला मी कन्नड तालुक्यात पहिली ते दहावी माझं जिल्हा परिषद शाळेतच, हे मी इथं अभिमानाने सांगते, मी जिल्हा परिषद स्टुडंट आहे.
हां. हं, हं.
पहिली ते दहावी मी जिल्हा परिषद शाळेत शिकली. त्यानंतर अकरावी बारावी मी कन्नडच्या शिवाजी कॉलेजमधून केलं. त्यानंतर माझं बारावीला डी एडला नंबर लागला तो औरंगाबाद, तेव्हा औरंगाबाद म्हणत होते, आता छत्रपती संभाजीनगर आहे.
हां, हां, हां.
औरंगाबाद येथे माझं डी एड झालं. आणि मग डी एड झाल्यानंतर अवघ्या मला आठवतं आहे माझा सप्टेंबरमध्ये निकाल लागला आणि अवघ्या दोन महिन्यामध्येच मला जॉब लागला.
वा, छान.
तर अशा प्रकारे माझं डी एड झालं आणि त्याच्यानंतर मी माझं शिक्षण चालू ठेवलं. एम ए असेल, बी ए असेल, बी एड असेल.
हां.
आणि तुम्हाला विशेष म्हणजे सांगताना मला आनंद वाटतो की मी सुद्धा पत्रकारिता केली आहे.
<laughs>
माझं एम सी जेसुद्धा झालं आहे, डी एस एम झालं आहे, सी पी सी टीसुद्धा झालं आहे आणि मी ह्युमन राईट्सचासुद्धा कोर्स केलेला आहे. मी बऱ्याच डिग्र्या संपादन केलेल्या आहेत.
अ, आत्ता तुम्ही मगाशी जसा उल्लेख केला बोलताना की तुमचं शिक्षण जिल्हा परिषदमध्ये झालंय आणि बऱ्याच कालावधीपासून तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये अ, शिक्षिका म्हणून काम करत आहात, कार्यरत आहात. आता अ, जिल्हा परिषद शाळेला शिकवायचं म्हणजे थोडं जिकरीचं काम असतं. वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थी, वाडी वस्तीवरचे सगळे विद्यार्थी तिकडे येत असतात. एखादा विद्यार्थी खूप चिडचिडा असतो आणि तो अनेक समस्या निर्माण करतो आणि त्या समस्या निर्माण केल्याच्या नंतर त्याला तुम्ही समुपदेशन कसं करता किंवा त्या विद्यार्थ्याला योग्य मार्गावर लावण्यासाठी काय नेमके प्रयत्न तुम्ही करता, काय सांगा?
हे खूप हा चॅलेंजिंग प्रश्न आहे खरंच. जेव्हा वाडी वस्ती जिथे कोणी पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी पण मी काम केलेलं आहे.
हां.
मी स्वतः दीड ते दोन किलोमीटर पायी जाऊन मी अशा पण शाळांमध्ये काम केलेलं आहे. आणि व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती आपण म्हणतो की भरपूर विद्यार्थी असतात वेगवेगळ्या प्रकारच्या, त्यांना हँडल करणं खूप तसं पाहिलं तर सोपं पण आहे.
प्रवृत्ती, राईट. हां.
तो आपण जो तो आपलं कौशल्य वापरत असतो. पण हा प्रश्न मी नक्कीच याचं चांगल्या प्रकारचं तुम्हाला समाधान करते की बरेच विद्यार्थी असे असतात की चिडचिड करतात, पण माझ्या अनुभवातून मी सांगते, गिव्ह अँड टेक, पेराल ते उगवेल.
बरोबर.
तुम्ही प्रेम द्या, तुम्हाला प्रेम मिळणार. तुम्ही चांगुलपणा पेरा, तुम्हाला चांगुलपणाच मिळणार. मग तो जर खतरनाक मार्गाने आपल्याकडे आला, समजा रागाने वगैरे की असं झालं तसं झालं, त्यावेळी जर आपण शांत चित्ताने जर त्याचं समाधान केलं तर मला वाटतं की तो नक्कीच शांत होतो. आणि हे माझे खूप अनुभव आहेत. माझी सव्वीस वर्षाची ड्युटी झाली आहे आणि सव्वीस वर्षाच्या ड्युटीमध्ये माझा एकही असा विद्यार्थी नाही की जो असा बंडखोर वागत असेल. आणि जरी वागत असेल तरी मी त्याला माझ्या पद्धतीने माझं कौशल्य वापरून मी ती केस हँडल केलेली आहे.
अ, छान पद्धतीनं तुम्ही मला सांगितलं की विद्यार्थी कितीही रागामध्ये आपल्याकडे जर आला तर आपण त्या विद्यार्थ्याला बोलत असताना प्रामाणिकपणे किंवा शांत चित्तेने जर आपण त्या विद्यार्थ्याला व्यवस्थित मार्गदर्शन केलं तर नक्कीच तो विद्यार्थी योग्य मार्गावरती येऊ शकतो.
शांत शांत चित्त.
मॅडम, यातनं पुढचा एक भाग येतो की बऱ्याचदा शाळेमध्ये विद्यार्थ्यांना अनुशासन केलं जातं, वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षा त्यांना दिल्या जातात. मग ह्या शिक्षा देण्यासाठी काय तंत्र असते का राखायचे, काही मर्यादा असतात, त्या कशा राखल्या जातात, काय सांगाल याबाबत?
हां, बिलकुल. खूप छान प्रश्न आहे. माहिती का काय होतंय, सगळ्याच गोष्टी मारल्याने सुटतात असं माझं बिलकुल म्हणणं नाही.
नाही.
कारण की काही गोष्टी ना आपण जरा चांगल्या मार्गाने हँडल केलं तर लेकरं नक्कीच ऐकतात. त्याचा मुख्य पुरावा मी स्वतः आहे की असे खतरनाक विद्यार्थी मी हँडल केले. सध्या मी ज्या गावात कार्य करते त्या गावात आठवीचे जे विद्यार्थी ते त्यांचे पालक विशेष म्हणजे मी माझ्या मुख्याध्यापकांचं सांगते की ते पण म्हणतात की मॅडम हे ऐकत नाही.
पण मला असा कधीच अनुभव नाही आला की त्यांनी माझं नाही ऐकलं. कारण की आपलंच कौशल्य तिथं पणाला लागतं, तुम्ही त्याला कसं हँडल करताय.
बरोबर आहे.
आणि माझा एक माझं वैशिष्ट्य सांगते, माझ्या वर्गात टेबलावर जर तुम्हाला काडी दिसत असेल तर ती केवळ पॉईंट करण्यासाठी वाचन घेताना, नाहीतर मी विद्यार्थ्याला कधीच मारत नाही.
हं. राईट. हं.
आणि शब्दांचाच मार पुरेसा आहे माझा तरी, मी इतरांचं नाही सांगू शकत, पण शब्दांचाच मार पुरेसा असतो.
हां, हां.
आणि प्रत्येकाचं एक हातोटी असते की आपण त्याला कसं काय दिलं पाहिजे.
हां.
जर आपण त्याला योग्य मार्गदर्शन केलं तर तो नक्कीच समजून घेतो. आणि याचे भरपूर उदाहरणं मी तुम्हाला सांगू शकते की माझ्या गावातले पण पालक म्हणतात की मॅडम हा आमचं नाही ऐकत पण तुमचं ऐकतो, तर तुम्ही सांगा.
बरोबर.
तर मी ज्या पद्धतीने त्याला सांगते तो विद्यार्थी नक्कीच ऐकतो. आणि मला नाही आठवत की त्यांनी माझ्या म्हणजे आपण म्हणतो तोंडाला तोंड देणे वगैरे असे जे आपण शब्द वापरतो, मला एकही विद्यार्थी तोंडाला तोंड देत नाही किंवा असं उलटून नाही बोलत.
हं.
आजकालच्या पिढ्यांमध्ये आपण पाह पाहतो, पण माझा अनुभव तसा नाही.
अ, छान एक्सप्लेन मॅडम तुम्ही यामधनं केलं आहे. पुढचा एक भाग येतो की काय होतं, विद्यार्थी शाळेमध्ये पाठवला की मग पालकांचा असा एक समज असतो की शाळेत पाठवलाय ना तर सगळं शिक्षक बघून घेतील, त्या विद्यार्थ्याचे काय संस्कार असतील काय शिक्षक सगळं लावतील. आणि आताच पाहिलं जातं की शिक्षकाचं काय म्हणणं आहे की जोपर्यंत तो शाळेमध्ये आहे तोपर्यंत आमचा, घरी गेल्यानंतर तो विद्यार्थी आमचा नाही. आणि या दोन्ही भागामध्ये काय होतं, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कुठेतरी खुंटताना आपल्याला दिसतो. कारण शाळेमध्ये आल्यानंतर शिक्षक त्याला काय असेल ते ओरडत असता वगैरे, अभ्यास केला नाही म्हणून, आणि घरी गेल्यानंतर पालक म्हणतात शाळेत शिकवलं नाही का तुला, बरोबर आहे. मग हा दोघांचा समन्वय साधण्यासाठी आपल्याला या शैक्षणिक पातळीवर, प्राथमिक शैक्षणिक पातळीवर काय नेमका उपाययोजना करता येईल, काय वाटतं तुम्हाला?
तर बघा, पूर्वीच्या काळात ना मला आठवतं आम्ही जेव्हा लहान होतो जिल्हा परिषद शाळेत, मला नाही आठवत की तेव्हा पालक सभा वगैरे होत होत्या वगैरे असं काहीच नव्हतं.
हां, नव्हत्या होत्या.
पालकांकडे कॉन्टॅक्टचं साधनही नव्हतं.
हं, हं.
मला कधीच आठवत नाही की आमचे शिक्षक घरी आले असतील किंवा काय. त्यांना दुरून पाहिलं तरी आम्ही खाली मान घालत होतो, तो काळ तसा होता.
बरोबर आहे. हां, हां.
आताचा काळ बदलला, डिजिटल क्रांती आणि आजकालची जी जनरेशन आहे ना आपल्यापेक्षा दहा वर्षांनी पुढे, भरपूर पुढे.
राईट.
त्याच्यामुळे त्यांच्यात आणि आपल्या ताळमेळ बसणं खूप अवघड होतं आहे.
हं, हं.
पण माझं म्हणणं आहे की प्रत्येकाने बालमानसशास्त्राचा अभ्यास करावा, ते पालक असतील किंवा शिक्षक असतील. जर तुम्ही पा बालमानसशास्त्राचा अभ्यास करून जर लेकरं हँडल केले तर ते नक्कीच यशस्वी होता. आणि काय होतं की आम्ही जेव्हा शाळेत असतो तेव्हा ते आमचे असतात, बरोबर आहे.
बरोबर आहे.
घरी जातात तेव्हा पालक पालकांचं ते म्हणणं असतं की तुम्हाला शिकवलं नाही का.
पालकांचे.
तर विद्यार्थी हा दोन्हीकडे कनेक्ट असतो, म्हणून तो बॅलन्स असला पाहिजे असं मला वाटतं.
हां, बरोबर.
जर आम्ही इकडून हँडल करतो तर पालकांनी पण तेव तेवढंच हँडल केलं पाहिजे.
तितकं हँडल केलं पाहिजे.
ते फक्त एकीकडे जर लोटून दिलं तर गाडी चालत नाही.
मग जमत नाही.
कोणताही रथ असो, एक जर चाक मोडलं तर दुसरं ते ओढू शकत नाही. म्हणून बॅलन्स असणं गरजेचं आहे. पालकांनाही मला असं म्हणावं असं वाटतं की पालकांनी पण काय केलं पाहिजे, तर एक बाजू होते ना, दुसरी बाजू त्यांनी सांभाळली पाहिजे.
हां.
आणि आजकाल काय झालं, प्रत्येकाला एकच लेकरू आहे, म्हणजे एक एकुलता एक, म्हणजे घरात दोन लेकरं असतात, एखादा मुलगा एखादा मुल एखादी मुलगी.
मुलगी.
आणि मग काय होतं, मग लाड वगैरे पुरवले जातात. आणि हा जनरेशन गॅप खूप मोठा आहे. कारण की पहिल्या काळात मलाही आठवतं प्रत्येक घरात चार चार पाच पाच राहायचे आणि आई-वडील एवढं हे करत नव्हते, मग करा तुम्ही.
हो. बरोबर आहे.
तर आजकाल काय झालंय, मग पालकच स्वतःच्या मुलावर इतकं कॉन्सन्ट्रेट करतोय की त्यालाच नाजूक करून ठेवलंय.
हां.
त्याचे लाड पुरव, हे कर, ते कर. आणि अशी पण वेळ आली की शिक्षकांवर पण उलटताना दिसताय काही पालक, की त्यांना वाटतं की शिक्षकाने नाही मारलं पाहिजे माझ्या मुलाला.
बरोबर आहे. हं, हं.
जेव्हाच्या तेव्हा विद्यार्थ्यांना जर आपण शिक्षा केली नाही, तर ती केस हाताच्या बाहेर नक्कीच जाणार आणि तसंच पाहायला मिळतंय.
जाते.
क्रांतीच डिजिटल आहे, त्याच्यामुळे काय होतंय की सगळ्याच गोष्टीमध्ये फरक पडत जाणार. पण कुठेतरी वैचारिक पातळी वाढली पाहिजे, वैचारिक क्रांती झाली पाहिजे असं मला वाटतं.
आत्ता अ, मगाशी तुम्ही एक उल्लेख केला होता जनरेशनचा. ह्या जनरेशन एक श- अ, प्रश्न आठवला. आत्ता झेड जनरेशनचा आपण जर विचार केला, आता नेपाळचा आपण तो प्रकरण बघतोय, बरोबर आहे?
हो, हो. हो, हो. हो, हो. हो, बिलकुल.
आणि मगाशी परत तुम्ही एक उल्लेख केला की अ, आमच्या वेळी शिक्षक दिसले तर आम्ही खाली मान घालून जायचो.
खाली मान घालून. नक्कीच, नक्कीच.
आता कुठं दिसत नाही ते.
नाही.
यामागची काय कारणं असू शकते असं तुम्हाला वाटतं?
अ, माहिती का, एक कारण पुरेसं नाही या गोष्टीला, भरपूर कारणं असतात.
हां.
पण कुठेतरी संस्कार कमी पडताय.
बरोबर.
म्हणजे मी म्हणते एक पालक म्हणून सुद्धा सांगते की आपण सुद्धा कमी पडतोय. फक्त शिक्षक किंवा शिक्षण व्यवस्थेला दोष देऊन चालत नाही.
हं.
पालकांचाही तेवढाच मोठा हातभार आहे की कुठेतरी अ, काय होतंय की मी पाहते घरीसुद्धा आई-वडिलांना पण उलटून बोलले जातात.
मोठा रोल पाहिजे.
किती वर्षाचा मुलगा, चौथी पाचवीचा मुलगासुद्धा जर तो आई-वडिलांना उलटून बोलतो आणि जर त्याच्यावर तिथं ब्रेक नाही लावला गेला तर नक्कीच तो काहीतरी उद्रेक करणार.
हां. बरोबर.
हे आपल्याला बघायला मिळतंय समाजात. ही समाजाची परिस्थिती मी स्वतः गावामध्ये फिरत असते. फिरताना माझं स्वतःचं अनुकरण आहे. मी पाहत असते लेकरं कसे वागताय का. आणि माझा स्वतःचा एक अनुभव सांगते. माझ्या शाळेसमोर एक दुकान आहे. लेकरं मला पाहिल्यावर खात नाही. म्हणजे काही जरी खायची वस्तू असली असे लपवून टाकतात आणि निघून जातात.
हां.
कारण की त्यांना माहिती मॅडमला हे आवडत नाही.
हं, हं.
आणि त्यांचे जर तिथं पालक असतील ते त्यांच्यासमोर खायला बसले.
हां.
कुठेतरी पालकांचा सुद्धा त्यांना धाक पाहिजे की माझा माझा मुलगा असा वागला पाहिजे, जेणेकरून समाजात एक चांगली प्रतिमा त्याचीही तयार झाली पाहिजे आणि पालकांची पण तयार झाली.
बरोबर. हं, हं.
म्हणून ही जी गोष्ट आहे की याच्यात सगळ्यांचं बॅलन्स असणं गरजेचं आहे. एकट्यांचं असणं म्हणजे शिक्षक एकटाच त्याला पुरेसा नाही, सगळे घटक त्याला कारणीभूत असतात.
बरोबर.
आणि विकासाला, व्यक्तीच्या विकासाला त्याचे जे अनुवंशिकता असते ती पण कारणीभूत असते आणि परी परिसरसुद्धा कारणीभूत सुद्धा असतो असं मला वाटतं.
हां. परिसर, दैनंदिन परिसर. अ, छान असं एक्सप्लेन तुम्ही मला यातनं दिलंय की विद्यार्थी जर आपल्याला परिपूर्ण घडवायचा असेल, अर्थात सर्वांगीण विकास जर त्या विद्यार्थ्याचा करायचा असेल, तर जितकी जिम्मेदारी शिक्षकाची आहे तितकीच पालकांची, एकूणच कुटुंबाची देखील आपल्याला त्या विद्यार्थ्याची जिम्मेदारी बघायला मिळत असते आणि यातून आपल्याला चांगल्या पद्धतीचे विद्यार्थी घडवता येऊ शकतात.
पालकांची सगळ्या. हो, नक्कीच नक्कीच. हो हो.
आता साधारणतः मॅडम आपण पाहतोय की प्रत्येक पालक असू द्या, माता पालक असू द्या किंवा मग पालक असू द्या, आपल्या मुलांना दहावी बारावी झाल्याच्या नंतर त्यांना शिक्षक बनावं असं त्या पालकांचा कधीही हेतू नाही सध्या तरी आपण बघितलं तरी.
सध्या तरी. हो.
आणि काही पालक असे आहेत की त्यांनी अ, त्या मुलाला करायचं वेगळं राहतं आणि ते म्हणतात नाही बाबा तू आता हे कर. हे जे मुलं आहे हे शिक्षक प्रवृत्तीकडे वळले पाहिजे, कारण जितके शिक्षक जास्त घडले तितके विद्यार्थी चांगले घडू शकतात. म्हणजे एक शिक्षक लाखो विद्यार्थी घडवू शकतो, बरोबर आहे.
करू शकतो नक्कीच ना.
मग ह्या सगळ्या पालकांचा जे मनामध्ये त्यांच्या चालू आहे सध्या की इंजिनियरच झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, शिक्षक नको बाबा, इतकं अवघड आहे का हो शिक्षक होणं? काय सांगा?
आत्ता जो तुम्ही प्रश्न विचारला त्याचं मी तुम्हाला निरसन करते की बघा, आम्ही आत्ता सांगितलं की प्रत्येक घरामध्ये एक शिक्षक असतो.
हो.
स माता ही पहिले शिक्षकच असते, कारण की ती मुलाला शिकवत असते.
हं. शिकवत असतात.
म्हणून आपण म्हणू की शिक्षक होणं मुळीच अवघड नाही, पण शिक्षकाच्या काय जबाबदाऱ्या आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. जेव्हा प्रत्येक पालकाला वाटतं की माझा मुलगा इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, ठीक आहे, प्रत्येक आईवडिलांच्या मोठ्या अपेक्षा असतात आणि असाव्यात पण, कारण की जेव्हा ध्येय मोठे असतात तर आपण नक्कीच तिकडे यशस्वीतेकडे वाटचाल करू शकतो. पण शिक्षक होणं मुळीच अवघड नाही. आणि आता सध्या तो कल कमी झालेला आहे, कारण की काय झालेलं आहे की समाजात काय झाले, जिल्हा परिषद शाळांकडे मुल लोकांचा ओढा नाही का?
हां.
कारण की आपण बघतो की आजकाल दुनिया कशी आहे, दिखाव्याची झाली आहे.
दिखावे.
मीडिया जास्त, माध्यम जास्त काय झालेलं आहे, प्रभावी झालेले आहे. आणि प्रायव्हेट शाळा काय करतात की त्यांचं जे आहे, जे दाखवण्याचं जे आहे ते मेंटेन करत असतात.
हं.
तसं जिल्हा परिषदेला तशी साथ मिळत नाही.
हं.
आणि तरीसुद्धा मी असं म्हणेल की जिल्हा परिषदेचे बरेच शिक्षक आहे की स्वतःच्या स्तरावर ते करताय आणि ते करताना दिसत आहे आणि ते पण खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी आहे.
हं.
मी आज माझ्या शाळेचं एक उदाहरण सांगते. माझ्या शाळेचा पट भरपूर आहे. मी दोन हजार अठरापासून तिथं कार्यरत आहे आणि तिथला पट कधीच कमी होत नाही. आणि जे दोन हजार अठरा नंतर तर आज दोन हजार पंचवीस चालू आहे, अर्ध झालेलं आहे, त्या काळामध्ये लोकांनी उमरावती या गावाची जी प्रगती पाहिली आहे, तर मी खोटं नाही सांगत, त्या शाळेत आसपासची सुद्धा पोरं येऊ लागलेले आहेत. पूर्वी आमच्या शाळेतून वरखेडी म्हणून गाव आहे जवळ, तिथं सुद्धा विद्यार्थी जायचे.
हं.
त्यानंतर गेवराई म्हणून गाव आहे, तिथं आमचे पोरं जायचे.
हं.
कारण की पालक त्या ज्या आपल्या गावातल्या शाळा आहेत त्याच्यात विद्यार्थी टाकत नव्हते. पण आजकाल ते सगळं बंद झालं आहे. त्याच्यामुळे शिक्षक होणं अवघड नाही, पण जबाबदाऱ्या खूप आहेत. कारण की एक शिक्षक पन्नास विद्यार्थी, किंवा मी स्वतः गेल्या वर्षी माझ्याकडे सहासष्टची बॅच बॅच होती, सहासष्ट पोरं मी एकटी हँडल करत होती.
हं.
शिकवून, उपक्रम घेऊन, प्रत्येकाशी बोलणं वगैरे, त्यांच्यापर्यंत पोहोचणं, ते करत करत तरीसुद्धा आम्हाला यश आलं आहे.
हं, हं.
आणि असं रडगाणं करत बसायचं नाही की हे कमी आणि ते जास्त.
हं, हं.
प्रत्येक गोष्टीला न्याय दिला दिला पाहिजे आणि ज्याची जी ॲबिलिटी आहे तो त्या स्तरापर्यंत जाईल.
दिला पाहिजे.
ठीक आहे, ज्याला वाटते की मी इंजिनियर व्हावं तो त्याच्या ॲबिलिटीनुसार तो जाणार, परंतु शिक्षक होणं काही अवघड नाही असं मला तरी वाटतं.
होऊ शकतो. आता अ, यातनं तुम्ही शिक्षक होणं अवघड नाही हे सांगितलं आणि विद्यार्थ्याची जी कॅपेबिलिटी असेल, ॲबिलिटी असेल त्यानुसार तो घडू शकतो, हा देखील छान असं एक्सप्लेन तुम्ही मला केलं आहे.
नक्कीच.
तुमचा शिक्षकी पेशा आहे, पण शिक्षकी अ, पेशेसोबतच तुम्ही साहित्य क्षेत्रामध्ये पण चांगल्या पद्धतीनं काम करता. कधीही साहित्य क्षेत्राची सुरुवात केली, चळवळ केली, काय सांगाल?
हां. अ, बघा, अ, मी जेव्हा डी एडला असताना मला आठवतंय, मी सत्त्याण्णव ते नव्याण्णव डी एड केलेलं आहे. तर तेव्हा मी अपडाऊन करायची. माझं माहेर कन्नड आहे. मी कन्नडवरून बसने अपडाऊन करायची आणि बसमध्ये बसले की मला ते जेव्हा आपण बाहेर बघतो ना, ते वातावरण बघताना सहज चार चार ओळी आठवायच्या.
हं, हं.
तेव्हा चारोळी पद्धत खूप चालायची, मला आठवतं, प्रसिद्ध होती.
हां, प्रसिद्ध होते ते.
मग ते चारोळ्या लिहिण्याचा छंद लागला, मग मी त्या लिहायला लागले. मग एक दिवस माझ्या मनात आलं की आपण नुसतं कागदावर लिहितो, वहीवर लिहितो, मग मला डायरी घ्यावं वाटली.
हं.
त्या काळी कोणी असं खूप पैसे देऊन वगैरे तू हे घे असं कोणी मोटिवेट करत नव्हतं.
हं, हं.
मग मला आठवतं की मी एक डायरी विकत घेतली आणि डायरी विकत घेतल्यानंतर मग मी त्याच्यावर लिहायला सुरुवात केली आणि मग मी नंतर हळूहळू कविता लिहायला लागली. तर यातनं सगळ्यात मोठा सहभाग माझ्या मैत्रिणीचा आहे. आपलं फ्रेंड सर्कल कसं आहे त्याच्यावरही आपली प्रगती अवलंबून असते.
हां, हां.
मला आठवतं माझ्या सहा मैत्रिणी मी धरून आम्ही सात जणांचा आमचा एक ग्रुप होता डी एडचा. त्या मला नेहमी सांगायच्या, अगं तू छान लिहिते, तू लिहित चल, तुझ्या चारोळ्या जेव्हा आम्ही वाचतो तेव्हा आमच्याच आहे असं वाटतं, म्हणजे तो अनुभव राहायचा ना.
हं, हं.
तर त्या म्हणायचे की ते आमच्याच आहे असं वाटतं. मग मला आठवतं मी सत्त्याण्णवपासून लिखाण करायला लागले.
वाह! अ, आत्ता तुम्ही बोलत असताना सांगितलं की जसे आपल्यासोबत अ, तुम्हीच बोलताना सांगितलं की मैत्रिणी होत्या आणि त्यांनी तुम्हाला सातत्यानं उत्साह निर्माण केला आणि नंतर तुम्ही त्या चारोळी क्षेत्रामध्ये चांगल्या प्रमाणात काम आता करताय, साहित्य क्षेत्रामध्ये करत आहात.
चांगलं अजून
म्हणजे सर्कल किंवा संगत किती महत्त्वाची असते यातनं अ, चांगल्या पद्धतीनं स्पष्ट आपल्याला करता येऊ शकतं. दुसरा भाग यातनं येतो पुढचा, तुम्ही दोघं शिक्षक आहात.
हो
मग शिक्षक असल्यानंतर शाळेच्या जबाबदाऱ्या दोघांकडे, टाईम टू टाईम कार्यक्रम आहे.
हो बिलकुल.
हा सगळा टाईम टू टाईम कार्यक्रम करून कुटुंबासाठी कसा वेळ देता, मुलांच्या शिक्षणासाठी कसा वेळ दिला, काय सांगाल याबद्दल?
हां, बघा, अ, मी आणि माझे मिस्टर दोघंही शिक्षक आहोत आणि माहिती का, शिक्षकी पेशा आपण स्वीकारू किंवा जोडीने डॉक्टर असाल, इंजिनियर असाल, पण पहिले आपण पालक आहोत, नंतर आपण शिक्षक काय जे असेल समजा.
हां. हां, राईट.
तर मला वाटतं प्रत्येक ठिकाणी आपण न्याय दे दिलाच पाहिजे आणि मी देते. आणि ते मला असं वाटतं की मला निसर्गता गॉड गिफ्ट आहे की मला ते कौशल्य प्राप्त झालं आहे. मी जर घरी असेल तर मी गृहिणीसारखीच वागणार. चार लोकं आले तरी मी दाखवणार नाही की मी शिक्षक आहे. जर मी साहित्य क्षेत्रात आहे तर तिथं मी सांगणार नाही की मी शिक्षक आहे.
हं.
त्यांना माझी ओळख साहित्यिक म्हणूनच झाली पाहिजे.
बरोबर.
फ्रेंड सर्कलमध्ये असेल तर मी मैत्रीण म्हणूनच वागली पाहिजे. तिथं मी दाखवणार नाही पाहिजे की माझं असं माझं तसं. आणि जेव्हा पालक असताना तर माझे जेव्हा मुली घरी येतात त्यांना मी गाईडच करत असते आणि एकदम प्रेशर देत नाही की तुम्ही असंच केलं पाहिजे तसं.
हं, हं.
त्यांच्या आवडीनुसार नुसार ते करत असतात, पण मॅनेज केलं पाहिजे, कारण की आपलं कौशल्य पणाला लागतं. कारण की दोन भूमिका साकारताना एवढं सोपं नाही, खूप वेळ द्यावा लागतो. मग त्यासाठी ना टाईम मॅनेजमेंट खूप गरजेचं आहे. आणि मी सुद्धा स्वतःसुद्धा हेल्थ कॉन्शियस पण खूप आहे, म्हणून मी व्यायाम असेल, माझा आहार विहार काय जे असेल मी ते बॅलन्स करते. शिवाय माझं म्हणणं आहे की प्रत्येकाने पॉझिटिव्ह एनर्जीसोबत राहायला पाहिजे.
Right, right.
जे लोक निगेटिव्ह एनर्जीमध्ये वागतात ना ते नक्कीच अयशस्वी होतात. मी कायम पॉझिटिव्ह लोकांचाच कॉन्टॅक्ट ठेवत असते. जर माझ्या आयुष्यात निगेटिव्ह लोक आले मी त्यांचा नंबरसुद्धा ठेवत नाही, मी डिलीट करते. मग काय होतं, पॉझिटिव्हिटी आली की मग मी ती बॅलन्स करायला लागते. मग घर बॅलन्स कर, मैत्री बॅलन्स कर, समाज असेल, मी सोशल वर्कसुद्धा करत असते किंवा माझं साहित्य क्षेत्र असेल, सगळ्या फील्ड काय करत असते मग मॅनेज करत असते. ते कौशल्य आहे, ते प्रत्येकाने मला वाटतं केलं पाहिजे. प्रत्येक गृहिणीने, ती जरी गृहिणी असली तर गृहिणी हा मान काही कमी नाही.
हं, हं.
मी आज सुट्टी आहे, रविवार जरी असला समजा, तर मी गृहिणीसारखीच वागणार. मग तिथं मी दाखवणारच नाही की मी शिक्षक आहे.
बरोबर.
त्यामुळे काय होतं, सगळं बॅलन्स होतं. तर ते आपली सोच पे डिपेंड करता है सर.
अ, छान पद्धतीनं असं तुम्ही सांगितलं की एक गृहिणी जरी असली तरी ती वेगवेगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थितरित्या पा मॅडम, तुम्ही सुरुवातीला ज्यावेळी डी एड केलं आणि मग शिक्षक झाला. तुम्ही ज्यावेळी डी एड केलं त्यावेळी डी एड करणं अवघड होतं जरा, कारण शिक्षक कॉम्पिटिशन जास्त होतं त्यावेळी.
हो, तेव्हा कॉम्पिटिशन खूप होतं.
पण सुरुवातीला तुम्ही डी एड केल्यानंतर सरकारी शिक्षक झाला.
हो हो.
सरकारी शिक्षक झाल्यानंतर पहिल्या वेळी तुम्हाला ज्यावेळी कळालं की मी सरकारी शिक्षक झाले आणि मग तुम्ही शिकवायला शाळेमध्ये गेला असाल, त्या शाळेत गेल्यानंतर प्रथमतः तुमचा अनुभव काय होता, म्हणजे पहिला अनुभव काय होता?
खूप छान प्रश्न विचारला. मला लगेच माझं नव्याण्णव वर्ष आठवलं. मी एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये डी एड उत्तीर्ण झाले. मला आठवतं मी दोनच महिन्यात जॉबला लागले. सप्टेंबरमध्ये निकाल लागला आणि मी डिसेंबरमध्ये दिवाळी संपल्यानंतर लगेच मी जॉईन झाले.
हं.
आणि तिथं गेल्यानंतर जेव्हा मला अपॉइंटमेंट मिळाली, माझी मुलाखत वगैरे झाल्यानंतर, तर तो काळ असा होता की मला आठवतं आमच्या घरी लँडलाईन पण नव्हता आणि मला इतका आनंद झाला होता.
हां.
आणि विशेष म्हणजे मुलाखतीच्या वेळेस माझे पालकसुद्धा माझ्यासोबत नव्हते, मी एकटी गेली होते. तिथं जे इंटरव्ह्यू वगैरे देऊन आली, तर मला असं वाटायचं की मी कोणाला सांगू की मला नोकरी लागली आहे, तर कोणाच्या घरी कॉल करू. तर तेव्हा लँडलाईन कोणाच्याच घरी नव्हतं. मी ज्या एरियात राहत होते एकाच्याही घरी लँडलाईन नव्हतं. मला ते माझं जे आहे आनंद व्यक्त करायला कोणीच मिळालं नाही. जेव्हा मी ती अपॉइंटमेंट कागद घेऊन घरी गेले तेव्हा वडिलांना दाखवलं की मला हे हे गाव मिळालं.
मिळालं.
मला कन्नड तालुक्यातलं पिशोर हे गाव मिळालं होतं. आणि तेव्हा पालकांना कळालं. मला साडेचार वाजता अपॉइंटमेंट मिळाली, साडेचार ते मला घरी यायला साडेआठ वाजले होते. त्या चार तासात मला ते व्यक्त व्हायला कोणीच मिळालं नाही की मला नोकरी लागली, नोकरी लागली. मग जेव्हा वडिलांनी माझं बघितलं की हिला हे गाव मिळालं, दुसऱ्या दिवशी आम्ही जॉईन झालो. एक आनंदाची गोष्ट सांगते, मी ज्या शाळेत जॉईन झाली तिथे माझ्या शिक्षिका शिक्षक म्हणून कार्यरत होत्या, कन्नडच्या भोसले मॅडम म्हणून होत्या.
बरोबर.
आणि त्यांनी जेव्हा मला तिथं आमच्या मुख्याध्यापकाने हजर करून घेतलं आणि मॅडम आल्या, मॅडमनी तेव्हा मला ओळखलं नाही, कारण की त्यांनी मला सहावी सातवी शिकवलं होतं.
हां, म्हणजे जास्त कालावधी झाला.
नंतर मोठं झाल्यावर तरीसुद्धा मी म्हटलं मॅडम ओळखलं नाही का? तर मग त्यांनी एकटक पाहिलं, म्हणे मला गीतांजली म्हटलं ते, म्हणे गीतांजली तू आहे का? म्हटलं हो मॅडम. मॅडमला इतका आनंद झाला. मॅडम सगळ्यांना अभिमानाने सांगता की ही माझी विद्यार्थिनी आहे. आणि त्या दिवसापासून मी सांगते मला सगळे लोक एकेरी आवाजात आवाज द्यायचे, अरे अरे असं करायचे. पण मी त्या दिवशी मॅडम झाल्यामुळे मी आहो झाले, मॅडम इकडे या तिकडे या असं बोलायला लागले आणि तो एक बदल जाणवला. आणि जसं जेव्हा मी अपडाऊन करायचे, मला जे पण ओळखीचे लोक मिळायचे ते सांगायचे की तू नोकरी लागली तर खूप भाग्यवान आहे.
हं, हं.
भाग्यवान हा शब्द मला आजही कानात फिरतो.
हां.
खूप लक्की आहात, खूप लवकर जॉबला लागलात, असं हे ज्या शब्द जेव्हा मी शब्द ऐकायचे ते मला खूप चांगलं ग्रेट फील व्हायचं.
आत्ता तुम्ही बोलत असताना सांगितलं की जेव्हा जॉब लागल्यानंतरचा जो आनंद होता व्यक्त करायला बऱ्याच अडचणी तुम्हाला आल्या, म्हणजे त्यावेळी त्या सुविधा नव्हत्या, त्या सुविधा उपलब्ध नव्हत्या.
हो हो, मीडिया प्रभावी नव्हता. हां,
आत्ता सध्या जर एखादा विद्यार्थी जॉबला लागला तो काही क्षणामध्ये घरी व्हायरल होऊ शकतो, बरोबर आहे.
व्हायरल व्हायरल होतं.
पण या सगळ्या मुलाखतीमधनं जे वेगवेगळे विद्यार्थी, तुमचे देखील बरेचसे विद्यार्थी आहेत, आता हे विद्यार्थी सातत्यानं संघर्ष करताय, मग या मुलाखतीमधनं तुम्ही त्या विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल की आता बऱ्याच ठिकाणी असंही बघितलं जातं की विद्यार्थ्याची काहीतरी शिकण्याची तयारी आहे, पण कुठेतरी कुटुंबातनं त्याला सांगता की नको बाबा करू नको. मुलींच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर आपल्याला हे बघायला मिळतं.
बिलकुल.
काय संदेश तुम्ही द्याल बरं?
मी असं सांगेल की अपयशाने खस खचून जायचं नाही. विशेष म्हणजे अपयश ही यशाची पहिली पायरी असते.
हं.
म्हणून माझं काय म्हणणं आहे, प्रयत्न करत राहायचं. प्रयत्न करणं, जर आपण प्रयत्नच नाही केलं तर आपल्याला कुठं तरी खंत राहील की अरे मी काहीच केलं नाही.
हं. बरोबर. हां.
पण जर प्रयत्न केला तर मला वाटतं नक्कीच यश मिळेल. आणि सध्याचं मी सांगितले बऱ्याचदा तुम्हाला की खूप कॉम्पिटिशन वाढलेलं आहे.
बरोबर.
आपल्या बुद्धीचा कस, आपल्या कष्टाचा कसच लागणार आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे सातत्य ठेवणं गरजेचं आहे आणि तुम्ही मेहनत करा, नक्कीच सफल व्हा. माझं काय म्हणणं आहे, जरी शिक्षण हे फक्त नोकरीसाठी असतं असंही नाही, आपली वैचारिक क्रांती व्हायलाच पाहिजे, डेव्हलपमेंट खूप गरजेचं आहे.
नाही.
म्हणून जर मुली मुलींनी तर शिकलंच पाहिजे. माझ्या भर भरपूर विद्यार्थिनी मी त्यांना सांगत असते, पण जरी आपल्याला नोकरी नाही मिळाली म्हणून खचून जायचं नाही, पण तुम्ही एक सुजाण नागरिक म्हणून जरी तुम्ही पुढे आलात तर तेच खूप आहे असं मला वाटतं.
हं. बरोबर. हां, आत्ता अ, तुम्ही जसं भावना व्यक्त केल्या की अ, शिकल्या पाहिजे, पण मगाशी मी विचारताना एक विचारलं की कुटुंबाचा जो रोल आहे तो कसा पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी मुली शिकणे शिक्षणासाठी कुटुंबातनं विरोध होतो.
नक्कीच. हो हो, कमी झालं आहे आहे आहे.
आता तो प्रमाण कमी झालाय, पण तरी ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर अजून आहे. काय सांगाल याबाबत?
पालकांनी दोन्ही गोष्टी मी सांगत असते, बॅलन्स होणं गरजेचंच आहे.
बरोबर.
मुलगा असो का मुलगी, तुम्ही दोघांनाही बॅलन्स करा, दोघंही घराण्याचं नाव उज्ज्वल करणार.
हं, हं.
मी आत्ता सांगितलं, आम्ही सगळ्या बहिणीच होतो आणि आम आमची आम्हाला काय म्हणतात वंश परंपराने लोकांना जमिनी मिळतात, आम्हाला काहीच नाही मिळालं, आम्हाला शिक्षण मिळालं.
हां.
तर त्या शिक्षणावरच आज मी इथं आहे. आज तुम्ही माझ्याशी बोलता हे पण माझं शिक्षणच आहे.
तर ते- त्याच्यामुळे माझं काय म्हणणं आहे, पालकांची पण खूप मोठी जबाबदारी आहे. मुलगा असो का मुलगी, दोघांनाही बॅलन्स करा, दोघांनाही सारखं हे करा, काय म्हणतात आपण, गाईड करा किंवा त्यांना सारखं वागणूक द्या, संधी उपलब्ध करून द्या.
संधी उपलब्ध करून.
तर दोन्ही सक्सेस होतील ना, तुम्हाला सांगायला मिळेल लोकांना, ही माझी मुलगी, हा माझा मुलगा.
हां.
फक्त मुलाबद्दलच सांगून काही उपयोग नाही, मुलीबद्दलही सांगा की ही माझी मुलगी आहे, जेणेकरून समाजाचाही दृष्टिकोन बदलेल, अरे यांची मुलगी या या क्षेत्रात उज्ज्वल भविष्य करते, असं मला वाटतं.
बरोबर आहे. अ, आत्ता अ, तुम्ही जो भाग सांगितला की पालकांची महत्त्वाची जिम्मेदारी या सगळ्या भागामागं आहे. अ, पुढचा मी तुमच्याकडे येतो या प्रश्नातनं. आता तुमच्या आता अ, भविष्यातील योजना काय? पुढे अजून काय उपक्रम तुम्ही राबवणार आहात की त्यातनं जिल्हा परिषद शाळेचा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होईल अशा कुठल्या योजना तुम्ही येणाऱ्या पुढच्या तुम्ही भविष्यामध्ये राबवणार आहात?
अ, बघा, जिल्हा परिषद शाळेत मी सांगते की मी स्वतः कार्य करते याच्यावरून सांगते की शासन भरपूर योजना देत असते, आम्ही ते राबवतही असतो, त्याच्यात यशस्वीही होतो आणि आपल्या ज्या स्वतःच्या ज्या कल्पना असतात त्या वापरूनही मी भरपूर उपक्रम घेत असते आणि या उपक्रमातून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकासही होत असतो.
देत असतात.
कला हा विषय माझा आवडीचा विषय, I am painter, म्हणजे मी पेंटिंगसुद्धा करते.
हं.
तर मला असं आठवतं की मी जेव्हा पेंटिंग करते, चित्र काढते, बरेच विद्यार्थी येऊन जमा होतात माझ्याजवळ, मॅडम आम्हाला शिकायचं.
हं.
फलक लेखन असेल, मी फलक लेखनसुद्धा करते, तर ते मला म्हणतात मॅडम आम्हाला शिकवा. तर विद्यार्थ्यांच्या या कलागुणांना सुद्धा वाव दिला पाहिजे. फक्त अभ्यासात अभ्यासात आजकालचे लेकरं एका ठिकाणी थांबत नाही, त्यांची चंचलता खूप आहे.
हं, हं.
पूर्वी तरी लिहायला दिलं तर लिहितच होते विद्यार्थी, आता तसं राहिलेलं नाही.
बरोबर.
त्यांना जे आवडतं ते करू द्या. आता ग्रामीण भागातले विद्यार्थी खेळामध्ये खूप चपळ असतात, खूप म्हणजे सिटीतल्या पोरांना ते नक्कीच मागे टाकतात.
बरोबर. हो, हो.
कोणताही खेळ असो तर लेकरं एकदम स्वतःचा जीव होता, ते पडले तरी रडणार नाही.
हं, हं.
सिटीतला मुलगा जर पडला खेळताना तर ते रडत बसतोय.
लगेच रडत.
ग्रामीण भागात असं काही नाही होत म्हणतात, असं सहज बोलून जातात ते पोरं.
हं, हं.
तर मला वाटतं की त्यांच्या प्रत्येक गुणांना आपण काय दिली पाहिजे, प्रेरणा दिली पाहिजे, चालना, तेच गरजेचं आहे असं मला वाटतं.
प्रेरणा द्या. आत्ता शेवटचा माझा प्रश्न की ही जी मुलाखत आपण घेतोय, उत्सव नव नवदुर्गेचा, सागर स्त्री शक्तीचा, सन्मान महिला कर्तृत्वाचा, असे म्हणून आम्ही हे मुलाखतीचं सत्र आयोजित केलेलं आहे. या मुलाखतीमधनं पुन्हा एकदा काय तुम्ही संदेश द्याल नागरिकांना, समाजाला, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना?
सगळ्यांना एकच संदेश आहे माझा, सगळ्यांनी सण उत्सव हे साजरे केलेच पाहिजे, जेणेकरून जसं हिंदी में कहते भाईचारा
हां. राईट.
टिका रहे, तर सण उत्सव साजरे करा जेणेकरून एकमेकांना आपण आनंद दिला पाहिजे, त्यातून चांगल्या त्या गोष्टी घेतल्याच पाहिजे.
हं.
काही निगेटिव्ह गोष्टींचा आपल्याला जर वाटत असेल आपण त्यागही केला पाहिजे. आणि सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात सगळ्या गोष्टी जर केल्या तर चांगला समाज उन्नत होईल असं मला वाटतं.
अ, तर माझ्यासोबत होत्या गजबे मॅडम. मॅडमनी मल्टिपल टॅलेंट मला सांगितलं आहे की त्यांना चित्रकला पण येते, साहित्य क्षेत्रात पण मॅडम चांगल्या पद्धतीनं काम करताय, शिक्षक आहेतच, त्याबद्दल अ, त्याबरोबरच त्या माता पालक देखील चांगल्या पद्धतीने भूमिका निभवत आहेत. तर अशाच वेगवेगळ्या महिलांच्या मुलाखती पाहण्यासाठी आमच्या चॅनलवरती तुम्ही या आणि त्यातनं तुम्ही जाणून घ्या की या ग्रामीण भागातील महिला देखील कोणत्याही क्षेत्रात कमी नाही आहे. मॅडमनी जो वेळ आम्हाला दिला त्याबद्दल मॅडमचे धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.